अप्पर पोलीस महासंचालक, गुन्हे अन्वेषण विभाग, पुणे यांच्याकडून राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये CCTNS crime and criminal tracking network system गुन्हा आणि गुन्हेगार तपास जाळे प्रणाली संगणक प्रणाली कार्यरत आहे. राज्य गुन्हे अन्वेषण विभागाद्वारे प्रत्येक महिन्यात CCTNS प्रणालीच्या कामगिरीचा राज्यस्तरीय घटकनिहाय आढावा घेण्यात येतो. त्या अनुषंगाने CCTNS प्रणालीच्या राज्यातील 53 घटकांच्या मासिक कामगिरीचे मूल्यांकन केले असता यात सांगली जिल्ह्याने सन 2024 सन 2025मध्ये सातत्य राखत 14 वेळा पहिल्या तीन क्रमांकांमध्ये स्थान प्राप्त केले आहे. CCTNS कार्यप्रणाली अंतर्गत दैनंदिन प्रभावी वापरामध्ये आणि अचूकता राखण्यात, अद्ययावत माहिती भरण्यात, नागरिकांच्या ई तक्रारी इत्यादीबाबत जलद गतीने निर्गती केल्याबाबतच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सांगली जिल्हा पोलीस दलाने राज्यात प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. 19 सप्टेंबर रोजी पुणे येथे आयोजित पोलीस कर्तव्य मेळावा 2025 अंतर्गत CCTNS कार्यप्रणालीमध्ये राज्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस घटकांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. त्यानुसार माहे नोव्हेंबर 2024 ते जून 2025मध्ये राज्यात CCTNS प्रणालीमध्ये उत्कृष्ट कामगिरीबाबत सांगली जिल्हा पोलीस दलास प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. सदरच्या पोलीस कर्तव्य मेळाव्यामध्ये अप्पर पोलीस महासंचालक CID Maharashtra राज्य पुणे सुनील रामानंद, अप्पर पोलीस महासंचालक वायरलेस दीपक पांडे, पोलीस आयुक्त पुणे शहर अमितेश कुमार, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी आणि इतर वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई श्रीमती रश्मी शुक्ला यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, पोलीस हवालदार नितीन बराले, महिला पोलीस नाईक सलमा इनामदार यांनी सांगली जिल्हा पोलीस दलातर्फे प्रथम क्रमांकाचे चषक स्वीकारले. सांगली जिल्ह्यात CCTNS कार्यप्रणालीचे कर्तव्य करणारे सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार तसेच प्रभारी अधिकारी यांचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बावरकर सांगली यांनी अभिनंदन केले आहे.